फार जुनं आहे. मी स्वतः लिहिलेलं भजन 18/11/2023ला. भजनाचं नाव आहे गोडी परमार्थाची. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी. बहुत सांभाळली नाती गोती, बहुत केले काम. बहुत सांभाळली नाती गोती, बहुत केले काम. कधी नाही मिळाला या जीवाला राम. कधी नाही मिळाला या जीवाला राम. विचारतात सारे काय केलीस आमच्यासाठी, विचारतात सारे काय केलीस आमच्यासाठी. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी. धनदौलतीसाठी फार कष्ट केले, धनदौलतीसाठी फार कष्ट केले. आता माझ्या हाती काही न राहिले, आता माझ्या हाती काही न राहिले. हाती कोणी ठेवली नाही फुटकी कवडी, हाती कोणी ठेवली नाही फुटकी कवडी. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी. कधी नाही सापडला संसारात राम, कधी नाही सापडला संसारात राम. प्रपंच लटका आता मला झाली जाण, प्रपंच लटका आता मला झाली जाण. तुझ्या नामाची लागली मला गोडी, तुझ्या नामाची लागली मला गोडी. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी.
अपराध माझे झाले कोटी कोटी, अपराध माझे झाले कोटी कोटी. भागले रे संसारी विनंती ऐक थोडी, भागले रे संसारी विनंती ऐक थोडी. पहिलं तीर गाठण्याला तुझ्याच नामाची होडी, पहिलं तीर गाठण्याला तुझ्याच नामाची होडी. माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी, माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी, माझ्या मनाला लागली गोडी परमार्थ जोडी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रत्येकजण इतका पळतो, इतका पळतो संसारासाठी, शेवटी कळतं की खरंच आपल्या हातात काही नाही आणि मग माणूस परमार्थाकडे वळतं. तसंच मी पण वळली आहे. फक्त ऐकत राहा, आनंदात सामील व्हा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.